नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं भारतामध्ये notebandi झाली त्या पद्धतीनं आता नवीन विषय सध्या बाजारपेठेत चर्चेत आहे, तो म्हणजे 500 रुपयाच्या नोटा बंद होतील का काय. आणि या संदर्भातून ज्या पद्धतीच्या प्रक्रिया सुरू आहेत आणि ज्या पद्धतीची भूमिका घेतली जाते त्यावरून तरी वाटतंय की आता या 500च्या नोटा बहुतेक चलनातून बंद करण्याची भूमिका आता शासन घेते की काय, अशी शंका प्रत्येकाला येऊ लागलेली. कारण की ज्या पद्धतीने बाजारपेठा ज्या महत्त्वाच्या जे मुख्य बिंदू आहेत त्या बिंदूंवर आता ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचं जे प्रमाण आहे ते अधिक भर देण्यात आलं आहे. जवळपास आपली लाईफलाईन असले म्हणजे जीवनरेखा असलेली म्हणजे पेट्रोल पंप सध्या पूर्णपणे ऑनलाईनच्या संदर्भातून त्यांच्यावर भूमिका आणली जाते. आणि या ऑनलाईनची जर भूमिका अशा पद्धतीने आणत असतील आणि अनिल बोकील साहेबांनी ज्या पद्धतीच्या आर्थिक समीकरणं या देशाच्या अर्थव्यवस्थेत मांडले गेले, या चलनाच्या संदर्भात मांडले गेले, भौतिक त्या त्या आर्थिक समीकरणाचं अंमलबजावणी किंवा त्या अंमलबजावणी माध्यमातून सामाजिक स्तरापर्यंत त्याला कार्यान्वित करणं हे आता सरकारचं उद्दिष्ट आहे की काय, असाच आता गोवा जवळपास नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती जेव्हा जर आपण सामाजिक परिस्थितीचा विचार केला तर विचार करत असताना सगळ्यात मोठा प्रश्न येतो तो आर्थिक समानतेचा. जी आर्थिक विषमता ज्या पद्धतीने वाढत चाललेली आहे आणि सामाजिक प्रश्नांमध्ये, सामाजिक विषयांमध्ये वित्त म्हणलं की सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह तयार होतो. कारण की आज खूप मोठी दरी उभा टाकली आहे. एकीकडं अति उच्च उच्च प्रभू लोकांचा भाग, दुसरीकडं सर्वसामान्य माणसं आणि तिसरीकडं बिलो पॉवर्टी लाईन. आता शासनाच्या उद्दिष्टांनी ज्या पद्धतीने बिलो पॉवर्टी लाईन हा विषय संकुष्टात आणण्यासाठी विविध योजना अंमलात आणल्या आणि ज्या पद्धतीनं गेल्या आम्ही 5-4 वर्षापासून फुकट धान्य किंवा फुकट रॅशन ज्या पद्धतीने आम्ही उपभोगतोय त्या माध्यमातून सरकारला वाटतंय की ही गोष्ट दारिद्र्य रेषेच्या वर आणून त्यांचा विकास करणारी, परंतु वास्तविक स्वरूपात असं काही होत नसतं. कारण जोपर्यंत श्रमाची किंमत वाटणार नाही, श्रमाच्या माध्यमातून मिळणारा जो मोबदला मिळणार नाही तोपर्यंत प्रत्येक माणूस हा स्वतःला स्वतःला विकसित करण्याच्या मागे धावणार नाही.
कारण की प्रक्रिया असते आमच्या, आम्हाला माहिती आहे फुकटच्या वस्तूची किंमत नसते आणि ती नाहीच आहे. जोपर्यंत आम्हाला आमच्या श्रमातून मिळालेला पैसा, आमच्या श्रमातून मिळालेला मोबदला आमच्या खिशात येत नाही आणि त्याला विनिमय करताना ज्या पद्धतीचा विचार आमच्या डोक्यात येतो तोच विचार खऱ्या अर्थानं भारतीय अर्थव्यवस्थेला मजबूत बनवणारा असतो. तुम्ही फुकट काही बी द्या, त्याचा काही उपयोग नाही आहे. पण सरकारला वाटतंय, सरकार म्हणजे राजा बोले ना दल हले, राजा बोले दल हले आणि गरीब बोले दाढी हले, ही संकल्पना आपल्याला माहिती. गरीब बोलल्याने काय होत नाही, पण राजा बोलल्यानंतर सगळं दल हलतं, प्रशासन हलतं. त्या परिस्थितीनं आता त्या पद्धतीने हालचाली सध्या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात चालू आहेत आणि कित्येक माध्यमांनी याच्या दुजोरा देण्याचा प्रयत्न केला आहे, पण त्याच्यासमोर प्रश्नचिन्ह आहेत. प्रश्नचिन्ह असल्यामुळं 500च्या नोटा बंद होतील का नाही हा सगळ्यात मोठा शशंकता आहे. परंतु जर या पद्धतीचे अंमलबजावण्या करण्यात आल्या तर खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांना की ज्यांचे उत्पन्नच अति थोडके आहेत, तुटके आहेत, त्या लोकांसाठी हे जीवन वरदान ठरेल. कारण की ज्या पद्धतीच्या भूमिका शासनाने किंवा आत्तापर्यंत घेण्यात आल्या त्या पद्धतीनं वित्तीय ज्या पद्धती व्यवस्था निर्माण झाल्या ना, त्या वित्तीय व्यवस्था समाजाला पोखरणाऱ्या आहेत. त्याचे अनिष्ट परिणाम समाजाला भोगावं लागलेले आहेत. आणि हे आज आम्ही ज्या पद्धतीनं cream higher class, higher class, middle class आणि लोअर क्लास अशा चार टप्प्यात आम्ही आमची विभागणी करून घेतली. आज रोजगाराचा प्रश्न ज्या पद्धतीने भडेमार होतोय, खऱ्या अर्थाने या सगळ्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी जोपर्यंत समाज समानता येणार नाही, जोपर्यंत नोकऱ्या मिळणार नाही, जोपर्यंत सामाजिक प्रश्नात हे या सगळ्या गोष्टींवर ज्या पद्धतीने मोठ्यांना कायदे त्या पद्धतीने सगळ्यांनाच कायदे इम्प्लिमेंट होणार नाहीत, तोपर्यंत खऱ्या अर्थानं सामाजिक प्रशासनामध्ये सुशासन आलं असं आम्ही गृहीत धरू शकणार नाहीत. पण कसं असतं की प्रत्येक वेळेस विचार होतो आणि आजही बोंबललं जातं. अदानी, अंबानी, मित्तल वगैरे हे जे कॉर्पोरेट घरं आहेत, हे मोठमोठे लोक आहेत, ते स्वतःच्याच हितासाठी आपल्या पद्धतीचे योजना इम्प्लिमेंट केले जातात आणि त्या पद्धतीनं त्यांची जी धनसंपदा आहे ती कितीतरी कोटीने वाढत जाते. पण दुसरीकडे जो सर्वसामान्य माणूस <coughs> ज्याला दोन वेळेच्या अन्नाची भ्रांती आहे, माफ करा, दोन वेळेच्या अन्नाची भ्रांती आहे, आज जर कोणत्याही जबाबदारी अंगावर आल्या तर कारण की मध्यमवर्गीयाची परिस्थिती खूप विचित्र आहे आणि त्यामध्ये ज्या पद्धतीच्या व्यवस्था आज आम्ही मांडून ठेवल्या आहेत, शिक्षणाचं बाजारीकरण झालं आहे, आरोग्याचं बाजारीकरण झालं आहे, अशा अनेक प्रश्न जे भस्मासुरासारखे समोर थैमान मांडतायत आणि त्याच्यात या पद्धतीच्या व्यवस्था की कमीत किमान या ऑनलाईन केल्यामुळं कमीत कमी त्या ज्यांनी आपले तोंड विक्राळ अकराळ विक्राळ पसरून ठेवलेत ना, ते तोंड तरी थोडे बारीक होतील. कारण की तुम्हालाही आणि आम्हालाही माहिती आहे की कशा पद्धतीनं ते ब्लॅक मनी किंवा कशा पद्धतीने पैशाचा विनिमय स्वतःसाठी कशा पद्धतीने होतो आणि त्यामुळं सामाजिक व्यवस्था आणि समानता राखवायची असेल तर सगळ्यांना समसमान कायदे हे होणे गरजेचं आहे. परंतु त्या पद्धतीच्या इम्प्लिमेंट फक्त आता हवा हवाई आहेत का कागदावर येणार आहेत? कारण की ज्या पद्धतीच्या प्रक्रिया आता बाजारपेठेत ज्या पद्धतीनं फास्ट आवळला चालला आहे, ज्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी सुरू आहे आणि पेट्रोल पंप सगळ्यात अगोदर पेट्रोल पंपावर यांची गज आलेली, तर ही पेट्रोल पंपांच्या माध्यमातून इम्प्लिमेंट होणारी व्यवस्था खऱ्या अर्थानं आता खऱ्या बँकिंगची व्यवस्था सुरू होती की काय, असा प्रश्नचिन्ह आहे. नाही पण 500च्या नोटा या चलनात राहतील की नाही ह्याच्याबद्दल शंकता आहे. कारण की अनिल बोकील साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीचं विवेचन केलं आहे आणि त्याचं प्रथमदृष्ट्या आम्हाला त्याचं उदाहरणही मिळालं की ज्या पद्धतीनं 2000ची नोट आमच्या डायव्हर्टिंग वे म्हणून निर्माण केली होती आणि त्या डायव्हर्टिंग वेप्रमाणे त्यांना मार्केटमधून त्या पद्धतीने काढण्यातही आली. आता पुढच्या भूमिका ज्या सामाजिक पटलावर येणार आहेत आणि ज्या पद्धतीनं आता 2000च्या वर रोखीनं व्यवहार होणार नाही ह्याची जी एक त्यांची सूचना आहे त्या सूचनेचं अंमलबजावणी आता सुरू करण्याची व्यवस्था निर्माण केली की काय, आणि शासनाने ज्या पद्धतीच्या परिस्थित्या सर्वसामान्य लोकांसाठी फक्त महत्त्वाचा मुद्दा तो आहे की या सगळ्या गोष्टी करताना अगोदर ज्या पद्धतीची बँकिंग व्यवस्था आमच्याकडं इम्प्लिमेंट झालेली, ज्या पद्धतीने बँकिंगची एक मोनोपॉली तयार झालेली, ती सर्वसमावेशक करणं गरजेचं आहे. कारण की आज ज्या पद्धतीची परिस्थिती या नॅशनलाइज बँकेच्या लोकांनी करून ठेवली की यांना काम करणं नको, भरमसाठ पगारी पाहिजेत. ज्या पद्धतीचं उद्दिष्ट आहे फक्त तुम्हाला सिबिल बघून लोकांची पत ठरवण्याचा अधिकार दिलेला आहे, त्या पद्धतीचे सिबिल्सच्या आधारावर तुम्हाला त्या पद्धतीची सेवाही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. पैसा मुबलक आहे समाजात, आज त्यांना पैसा वापरावा कुठं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण पैसा वापरत असताना सर्वसामान्य लोकांच्या विकासासाठी हा पैसा वापरण्यात यावा ही जर संकल्पना ठेवून जर शासनाने धोरण आखलं आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा अंमलबजावणी करताना सर्वसामान्याला केंद्रबिंदू म्हणून जर ठेवलं तर खऱ्या अर्थानं या देशाचा विकास कुणीही रोखू शकणार नाही. ह्या पाच बिलियन ट्रिलियन जी आम्ही उद्दिष्ट ठेवलं आहे स्वतःच्या अर्थव्यवस्थेचं, त्यापेक्षा कधी कित्येक पटीनं आम्ही आमची ट्रिलियन वाढू शकतो. पण सर्वसामान्य माणसाला त्याला केंद्रबिंदू केलं पाहिजे. ज्या पद्धतीने शेतीची व्यवस्था आहे, शेतीची परिस्थिती आहे, ती परिस्थिती सुधारणं गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये किंवा शेती व्यवसायामध्ये जी सगळ्यात मोठी अडचण आहे की आज पाहिजे त्या पद्धतीच्या बाजारपेठाच उपलब्ध नाही आहेत.
मध्ये निर्माण झालेले जे आडते आहेत, जे मोठमोठे अजगर आहेत, ते सगळ्या व्यवस्था गिळंकृत करून आपला स्वतःचा विकास करण्याचा प्रयत्न करतात. पण शेतकरी हा फाटक्याच कपड्यात राहतो. या फाटके कपडे खऱ्या अर्थाने ज्या दिवशी शेतकऱ्याच्या अंगावर चांगले कपडे दिसायला लागतील ना, त्या दिवशी आम्ही आमच्या भारतीय इकॉनॉमीमध्ये त्या ट्रिलियनच्या पलीकडंच गेलेलो दिसतो. आणि वास्तविक स्वरूपात जीवन हे ज्या पद्धतीची धाव घेणारी ही बुलेट ट्रेन आहे, त्या पद्धतीच्या बुलेट ट्रेनमध्ये जर स्वार व्हायचं असेल तर या सगळ्या गोष्टीचं केंद्रबिंदू हा सर्वसामान्य माणूस असणं गरजेचं आहे. परंतु शासनाची आता या पद्धतीच्या अंमलबजावण्या सामाजिक क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने परिवर्तन आणतील आणि अनिल बोकील साहेबांनी ज्या काही दिलेले उद्दिष्ट आहेत, जे काही दिलेले मंत्र आहेत, ते सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये कितपत योग्य ठरतील तो येणारा काळच ठरवेल. याबद्दल आपल्या मनात काही प्रतिक्रिया असतील किंवा याबद्दल आपलं काही मत असेल तर निश्चितपणे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करून आमचं मनोबल वाढवा. नमस्कार.